मंद्रूप येथे ग्रामीण रुग्णालयात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त आरपीआय आठवले गटाकडून रुग्णांना फळांचे वाटप. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना आरपीआय आठवले गटाकडून फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी Republican party of India Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष सतीश शिंदे, सिद्धार्थ बनसोडे, राहुल बनसोडे, किरण आठवले, बाबासाहेब कदम, उमेश वाघमारे यांच्यासह आरपीआय आठवले गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Shinde, Republican party of India जिल्हा उपाध्यक्ष. आज रोजी मंद्रुप सिव्हिल येथे पॅन्थर संघर्ष नायक रामदासजी आठवले साहेब, मंत्री, भारत सरकार यांचा वाढदिवस दक्षिण सोलापूर तालुका आरपीआयच्या वतीने साजरा करण्यात आला. फळे वाटून साजरा करण्यात आला. याबरोबर आमच्यासोबत सिद्धार्थ बनसोडे, राहुल बनसोडे, किरण आठवले, बाबासाहेब कदम, उमेश वाघमारे इत्यादी सहकारी मित्र होते. त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करून भगवंताचरणी प्रार्थना केली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.